इडली घेऊन या ना पप्पा.
इडली घेऊन येऊ?
हं.
आणि सांबर?
सांबार पण.
कशी पिशील तू?
चमच्याने. दादा, लवकर घेऊन ये, मी आंघोळ करते.
बर बर, आणतो आणतो हा. मग गंध वगैरे लावून देवपूजा केली आणि लेकीसाठी इडली आणि गरम सांबर आणायला हा डब्बा घेऊन गेलो. मी सगळं घेऊन घरी आलो तरी खोडीची लेक अजून अशी दात घासत बसली होती. मग पप्पाच्या हाताने असं गरमागरम सांबर फुंकून पिल्यावर चिवताई बघा किती खुश झाली. आणि दुपारी चिवताई अशी चोच उघडी ठेवूनच झोपली बरं का. सायंकाळी मी ज्ञानेश्वरी वाचायला घेतली. त्यात भगवान श्रीकृष्ण म्हणतात, कर्माच्या आधाराने वागणूक ठेवावी, परंतु त्या कर्मापासून होणाऱ्या फलाची इच्छा धरू नये.
अ.
अ.
आ.
आ.
अम.
अम.
आ.
हा.